हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी राणी. आज आम्ही निघालो आहे, म्हणजे हा व्लॉग जरा तुम्हाला लेटच आला आहे, सॉरी त्याच्यासाठी, खरंच सॉरी. आम्ही निघालो होतो गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थ अक्कलकोटला गेलो होतो आम्ही तिथं. आणि संध्याकाळी म्हणजे अचानकच ठरलं आमचं, त्याच्यामुळे आम्ही गेलो. आणि दिवसभर चाललं होतं की जाऊ जाऊ, पण मुलं शाळेत गेलेली, त्याच्यामुळे मग मुलं आल्यावरच जाऊन यावं असं आम्ही ठरवलं आणि मग आम्ही गेलो. हे काय हे यांच्या ड्युटीला गेलेले होते, पण वर्षाताई वगैरे ते आम्ही त्यां ते दोघं आणि प प्रज्वल पन्नू आणि मी, हृदय, परी आम्ही सगळे निघालो आहे. तर गुरुपौर्णिमे दिवशी एवढी गर्दी होती आणि आम्ही इथे पोचलो होतो आणि एवढी खरंच खूप गर्दी होती. आणि बरोबर आम्ही तिथे जायला आणि पालखी, स्वामी समर्थांची पालखी चाललेली होती, ती आम्हाला त्यांची भेट झाली. आणि एवढी गर्दी होती ना, तर माझं म्हणजे कॅमेरा काढायची काही हिंमतच मला होत नव्हती, कारण गर्दीत मुलं वगैरे होती. मुलांना घ्यायला काय होते हे दोघं प तिघं चौघं, पण तरीही गर्दीत काही सांगता येत नाही. तर दर्शन काय आम्हाला झालं नाही, मुखदर्शनच झालं, कारण खूप मोठी रांग होती आणि संध्याकाळी आम्ही इथूनच उशिरा निघालेलो, त्यामुळे आम्ही ना जाऊ देत म्हटलं, प्रत्येक वेळा आल्यावर आपण घेतोच दर्शन, तर ठीक आहे मुखदर्शन तर मुखदर्शन म्हणून आम्ही इथे आरती वगैरे चाललेली होती, त्यावेळेस आम्ही आरतीचं आरती घेत होतो आणि शांत उभारलेलो. तर तुम्ही पण स्वामींचं दर्शन घ्या गुरुपौर्णिमे दिवशी. सकाळी आम्ही इथे जवळ दत्त मंदिर होतं तिथे गेलेलो आणि तिथे मग ठीक आहे म्हटलं इथल्या इथं तरी आपण जाऊन पाया वगैरे पडून यावी. तिथे जाऊन आलो आम्ही. परत मग इथे संध्याकाळी ठरल्यावर मग जा ठीक आहे म्हटलं जाऊन यावं. आणि पाऊस वगैरे खूप होता, आम्ही ज्यावेळेस निघालेलो होतो घरातून त्यावेळेस बरोबर पाऊस भरपूर पडलेला. इथे चालली होती आरतीची तयारी चालू होती त्यांच्या आणि एवढं काही क्लिअर पण दिसत नव्हतं, त्याच्यामुळे ना जसं दिसेल तसं मी घेतलेलं आहे बघा. महाराजांचं म्हणजे आरतीचा टायमिंग बरोबर आम्ही पोहोचलो, पालखीही आम्हाला मिळाली, खरंच खूप छान वाटलं आणि दर्शनही छान झालं, मस्त झालं. आणि प्रत्येक वेळी हृदय असा भरपूर रडतो, ह्यावेळेस तो रडला नाही काय नाही, खूप शांत त्याने दर्शन घेऊ दिलं मला पण. तर व्हिडिओ बघा तुम्ही पूर्ण. आणि तुम्हाला तुम्ही कुठे जवळच्या मठात वगैरे जाऊन आलात का हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा इथे किती मोठी रांग होती, भरपूर गर्दी होती गुरुपौर्णिमे दिवशी, आरडाओरडा भरपूर चालला, त्याच्यामुळेच मी व्हॉइस ओव्हर करते, खूप गोंधळ होता. इथे आम्ही गंध वगैरे लावला, सगळ्यांनी लावला, परीला, हृदयला. इथं पन्नूचं चालू आहे, पन्नू प्रज्वल सगळ्यांचं इथं हृदयला लावतायत आता. तर बरं म्हटलं ह्यावेळेस त्याने काही गोंधळ केला नाही. आणि आम्ही दरवेळेस आहे ना एक पलीकडे जिथे स्वामींची मोठी मूर्ती आहे ना तिकडे आम्ही दर्शनाला जातच नाही, तर ह्यावेळेस आम्ही गेलो तिथे, पाया वगैरे पडल्या.
आणि मग आम्ही आलो घरी. घरी म्हणजे पुढे आहे अजून ब्लॉग, तुम्ही नक्की बघा. इथे बघा स्वामींच्या मूर्त्या वगैरे किती छान छान आहेत, मस्त वाटतं. जे प्रत्येक वेळ गेल्यानंतर काही ना काही घ्यावंसंच वाटतं. आणि मी ह्या प्रत्येक वेळ गेल्यावर जर वेळ जाते त्यावेळेसच मी काहीतरी म्हणजे माझ्याकडे काही एवढे देव वगैरे नव्हते तिथून आल्यावर गावाकडून, तर मी पहिल्यांदा गेल्यावर स्वामी समर्थांचीच मूर्ती आणली होती पितळेची. आणि त्याच्यानंतर अन्नपूर्णा आणि ती बारकी जी गाय आहे माझ्या देवाऱ्यावर ती गायवासराची जी मूर्ती आहे ती. परत ह्यावेळेस मी विठ्ठल रुक्माईंची जी अशी आपली काळी मूर्ती आहे ना ती आणली. आणि आम्ही इकडे दरवेळेस येत नाही, ह्यावेळेस म्हटलं चल जाऊच आपण, तसाही उशीर झाला आहे असाही उशीर झाला आहे तर आपण जाऊयात. आणि मी इकडे म्हणजे बघितलं असं सगळ्यांचे फोटो वगैरे हे बघत होते, पण मी बघितलंच नव्हतं. आता इथं मुलांचं चाललं होतं मम्मी पाणी वगैरे हे ते. खूप छान मूर्ती, किती मस्त असो, खूप मोठी आहे, छान वाटलं. दर्शन पण आमचं म्हणजे छान झालं. गर्दी होती खरं खरंच गुरुपौर्णिमा. आणि एवढ्या संध्याकाळी आम्ही आठ वाजता सात वाजता घरातून निघालो होतो आणि आठ वाजले होते आम्हाला तिथे जायला, तरी पण एवढी गर्दी होती की काय सांगायला नको. गुरुपौर्णिमेनिमित्त खरंच भरपूर लोकं आली होती आणि इथं सगळ्यांचं फोटोशूट वगैरे चाललं होतं. मग आम्ही पण फोटो वगैरे घेतले. किती छान वाटते बघा मूर्ती तर स्वामी समर्थांची. इथे सगळं खरं भरपूर जणांचे फोटोशूट वगैरे चाललेले, छान वाटतं. दर्शन वगैरे घेतलं की मस्त वाटतं. मग तिथून आम्ही निघालो आणि निघा गाडी वगैरे लांबच लावली होती, तिथून आम्ही चालत गेलेलो मंदिराकडे. तर पुढे आता इथे आम्ही निघालो आहे आता घराच्या वाटेला. मग वाटेत आम्ही म्हटलं की आता नऊ वाजले होते आम्हाला इथून निघायला, अक्कलकोटमधूनच निघायला आम्हाला नऊ वाजले होते. त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की त्यांनी दोघांनी ठरवलं की जेवण वगैरे इथेच करून जाऊया. मग आम्ही पुढे बघा आता जेवण वगैरे करायला थांबलो. वळसंगवाडा असं हॉटेल आहे ना जे अक्कलकोट रोडला, तिथे आम्ही थांबलो, जेवण वगैरे केलं. मुलांचं तर मस्ती चाललेली होती. ते प्रज्वल हृदय परी कशी मस्त धिंगाणा ह्यांचं चाललं आहे. मग आम्ही पन्नूने वगैरे हे शूट घेतलं, बरं होतं. पन्नू होती त्यामुळे मग एवढं काय प्रॉब्लेम नाही. इथेही आम्ही छोटेसं पर्स वगैरे हे असं छोटं मोठं शॉ शॉपिंग केली. आणि तुम्ही पण या आमच्यासोबत. तिथं मुलांना गार्डन वगैरे बघून आहे ना मजा आली त्यांनाही, तेही खूप खुश झाले की चला गार्डन वगैरे आहे. आणि पुढे त्यांनी परत भरपूर एन्जॉय केला, खेळले वगैरे ते. आणि सगळं येईपर्यंत पण त्यांचं जे आमचं जेवण आम्ही मागवलेलं ना ते येईपर्यंत पण ते तिथंच खेळत होते. छान होतं जेवण वगैरे, मस्त होतं, सोय छान होतं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आम्ही आता घेतो इथे जाऊन बसल्यानंतर मग ऑर्डर वगैरे दिली आणि जेवण वगैरे करायला घेतलं. तर व्हिडिओ तुम्हाला आहे ना माझा आवडत असेल ना तर कमेंटमध्ये मला नक्की सांगत जावा आणि एक लाईक वगैरे नक्की करत जावा. एक लाईक तुमचे खरंच खूप छान वाटतं आम्हाला.
तर इथे ना बैठक व्यवस्था पण होती, बसूनही भरपूर आतमध्ये हे जे आहे ना तिथे बसून जेवण करत होते. तर परी हृदयचं यांचं चाललं होतं बडबड बडबड, हे दोघांच्या इथं काहीतरी गप्पा चालल्या होत्या. आणि इथे बघा झोके वगैरे घसरगुंडी वगैरे होती, त्याच्यामुळे मुलांचं सगळं लक्ष तिकडं होतं. तर आम्ही बसलो. मग नंतर ना आम्ही इथून मागवलं सगळं, ऑर्डर वगैरे दिलेली होती, त्यामुळे आम्ही बसलो होतो सगळे. तर मसाला पापड वगैरे तोपर्यंत मागवलं होतं, ते खाल्लं आणि मग आम्ही दुसरी ऑर्डर घेतलेली ती मागवली. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व सोबतच दिलेल्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझे जे येतात ते बघायला लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि खरंच व्हिडिओ जर आवडत असेल ना लाईक करत जावा आणि कमेंटमध्ये पण नक्की सांगत जावा की व्हिडिओ कसा वाटला. तर इथे मुलं आता झोक्याचा वगैरे आनंद घेतात. आम्ही थोडा वेळ बसलो आणि घरी यायला आम्हाला दहा साडेदहा वाजून गेलेले. बरोबर साडेदहा वाजता आम्ही सोलापूरमध्ये आलो. तर चला, आजचा दिवस खरंच खा छान झाला. सकाळी दत्तगुरूंचं दर्शन आणि संध्याकाळी स्वामी समर्थांचं दर्शन, मस्त असा दिवस गेला. बाय.